माझ्या नवऱ्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की आजच्याच दिवशी आपली सर्वात पहिली भेट झाली आणि इथूनच आपलं नातं जुळून आलं. तर आतापर्यंत आपण जसे हसत राहिलो, मस्ती करत राहिलो, भांडत राहिलो, एकमेकांवरती रागत राहिलो, सगळ्या गोष्टी एन्जॉय करत राहिलो, तसंच आपण आयुष्यभर एकमेकांसोबत असंच राहूया आणि माझ्या नवऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच देवाचरणी प्रार्थना. I love you नवऱ्या, I hate you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
रात्रीचे बारा वाजता मस्त असं छोटंसं आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर परत एकदा बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.